नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, जसे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भारतीय मराठी अभिनेत्री Jyoti Chandekar यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या मुलीचे पहिले विधान समोर आले आहे, जे आम्ही या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. पण त्याआधी आम्ही तुम्हाला विनंती करतो की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमची ताजी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल. हो मित्रांनो, तिच्या मुलीने तिच्या आईच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केले आणि म्हटले की माझी आई माझ्यासाठी सर्व काही होती, आज मी माझ्या आईशिवाय अपूर्ण आहे. तिने पुढे म्हटले की देवाने कोणाच्याही मुलींना त्यांच्या आईंपासून वेगळे करू नये. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आईसाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर देखील करावा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.